जालना लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सिल्लोड सोयगाव मतदान केंद्रावर आज मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत चालू आहे. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदार मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येत असल्याचे पाहावयास मिळाले. मतदान केंद्रावर पाळणाघर तसेच वैद्यकीय मदत कक्ष स्थापन करण्यात आले. याबद्दल पाळणाघर तसेच वैद्यकीय मदत कक्ष याबद्दल गाव दर्शन LIVEने घेतलेला हा विशेष रिपोर्ट. मतदान केंद्रावर पाळणाघर येथे लहान मुलांसाठी पाळणा सजवण्यात आला. मुलांसाठी विविध खेळ साहित्य ठेवण्यात आले होते. यास महिलांनी चांगला प्रतिसाद दिल्याचे यावेळी बोलताना सांगितले.
मी उज्ज्वला तुकाराम सोहनी, शिंदेफळ, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी शिंदेफळ येथे निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्या प्रक्रियेत अंगणवाडी कार्यकर्ती जबाबदारी म्हणून पाळणाघराची तयारी आम्ही केलेली आहे. आम्ही सकाळपासून नऊ ते दहा लाभार्थी सांभाळण्याची प्रक्रिया केलेली आहे, जेणेकरून स्तनदा माता यांना व्यवस्थितरित्या मतदान करता या यावं यासाठी आम्ही ही प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि आम्हाला मातांचा चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे.
केलेली आहे. त्या पाळण्या घरामध्ये आम्ही ठेवलेले पाळणा छोट्या बाला झिरो ते स झिरो ते सहा वर्षांच्या बाळांसाठी पाळणा आहे आमच्याकडे आणि त्याच्यावरच्या लाभार्थी ज्या असतील त्यांच्यासाठी आम्ही खूप साऱ्या खेळण्या पण आणलेल्या आहे. त्यांना खेळता यावं, त्यांना आनंद भेटो यासाठी आम्ही खेळण्या पण ठेवलेल्या आहे. आणि माता चांगल्या प्र माता बाळाला इथं ठेवून मतदान चांगल्या प्रकारे करू शकता. धन्यवाद.
मतदान केंद्रावर वैद्यकीय मदत कक्षात आरोग्य विभागाचे कर्मचारी, आशा वर्कर यांचा सहभाग होता. अत्यावश्यक आरोग्य सेवा दिल्याची माहिती गाव दर्शन LIVEशी बोलताना दिली.
नमस्कार, मी आरोग्यसेविका संगीता श्रीरंग हाके, मतदान केंद्र चारनेर, पी एस सी आमठाणा अंतर्गत तालुका सिल्लोड इथे वै वैद्यकीय मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जवळपास आम्ही पाच ते सहा लोक म्हणजे व्यक्तींनी सहभाग घेतलेला आहे. या यामध्ये आम्ही स सर्वांनी म मतदान बूथवर येणाऱ्या व्यक्तींना काही किरकोळ उपचार करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये बऱ्याच व्यक्ती काही व्यक्तींचे बी पी, शुगर, त्यांना काहींना जर थोडंफार ताप वगैरे असेल तर त्यांना आम्ही पॅरासिटामॉल टॅबलेट, एखाद्याला जर मळमळ किंवा चक्र चक्कर आल्यासारखं जर वाटत असेल तर आम्ही त्यांना ओ आर एस म्हणजे ओ आर एस पा ओ आर एसचं पाणी देऊन त्यांना आम्ही म्हणजे त्यां त्यांना आम्ही थोडीशी मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे की आणि ज मतदान केंद्रावर जे येणारे जे म लाभार्थी आहेत, त्यांना आम्ही थोडासा दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजी.